काही औषधांमुळे वजन वाढतं. त्याच्यामध्ये तुम्हाला मध्यंतरी आठवलं असेल किंवा काही मल्ल पकडले गेले डोपिंगमध्ये, तर ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाचे औषधं असतात ज्याच्यामुळे वजन वाढतं. आणि जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन सुरू करतो औषध म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट वजन वाढणे असा आहे. म्हणजे फक्त इन्शुलिनच नाही तर diabetes साठी आम्ही जेवढी औषधं वापरतो त्याच्यातलं जर मेटफॉर्मिन सोडलं तर बाकी सगळ्या औषधांमुळे भूक लागते आणि वजन वाढतं. त्यामुळे पेशंट डॉक्टरांना आता विचारायला लागले की तुम्ही आम्हाला सांगता की वजन कमी केलं तर गोळी कमी होईल diabetes ची, पण तुम्हीच अशा गोळ्या देता ज्याच्यामुळे आमचं वजन वाढतं, मग असं कसं होणार की गोळीमुळे वजन वाढणार आणि आम्ही व्यायाम करून कमी कसं काय करणार? अशा प्रकारचा एक प्रश्न देखील निर्माण होतो आहे. तर इतकी सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे तुमचं वजन हे वाढू शकतं. 2001चा TV बघा आणि 2017चा TV बघा, आपले सगळे गॅजेट्स हे फ्लॅट फ्लॅट होत चाललेले आहेत आणि माणसं मात्र लठ्ठ होत चाललेले आहेत. व्यायाम काय उरलाय बघा. हा माणूस सांगतोय अधूनमधून माझा व्यायाम मी बदलतो, कधी कधी मी राईट क्लिक करतो, कधी डबल क्लिक करतो, एवढाच व्यायाम शिल्लक उरला आहे. आता सगळ्यांना हसू आलं, पण तुमच्या घराघरांमध्ये जी लहान मुलं आहेत, आज 8वी 9वीची मुलं आहेत, ती मोबाईलवर फुटबॉल खेळत आहेत, लक्षात ठेवा. ग्राउंडवर जाऊन फुटबॉलला लात मारत नाही आहेत. त्यामुळे हे चित्र काही फार मोठं वेगळं नाही आहे, हे घराघरातलं चित्र आहे की व्यायामच काही राहिलेलं नाही आहे. आणि एखाद्या चांगल्या डॉक्टरने सांगितलं की लठ्ठपणा कमी करायचा असेल तर आहार कमी करा, व्यायाम करा, तर पेशंट काय म्हणतो, हे काही सांगू नका, त्यापेक्षा माझं ऑपरेशन करून टाका, नाही तर मला काहीतरी 4-2 गोळ्या द्या, इंजेक्शन द्या, पण मला काही कंट्रोल करायला सांगू नका. अशी मेंटॅलिटी पेशंटची झालेली आहे. या माणसाला सद्बुद्धी झाली आहे, तो म्हणतो मला टेनिस खेळायला जायचं आहे, पण विचारतो माझे बूट बघितले का कुठे? त्याच्या पायाकडे बघा, त्यांनी बूट घातलेले आहेत पण ते पोटामुळे त्याला दिसत नाही बूट घातलेले. असे लोक आपल्याकडे पण असतात. काही लोक बफेमध्ये पाहिले मी जेवताना पोटावर ताट ठेवून जेवू शकतात, टेबल लागत नाही. पण मुद्दा मी फोटो दुसऱ्या देशातले घेतो की आजकाल आपल्या भावना फार लवकर दुखावल्या जातात. तुम्ही म्हणायचे हे तर आता नंदुरबार बसस्टँडवर दिसले होते कुठेतरी. त्यात फूड फॅड आलेत आणखी, 0 कॅलरीज. आता हा माणूस म्हणतोय मला काय पाहिजे, डाएट सोडा पाहिजे म्हणतोय. त्याच्या तब्येतीकडे बघितलं की तुमच्या लक्षात येईल की याने हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आहेत आणि त्याला आता डाएट सोडाही पाहिजे.
तुम्हाला मी अनेक कारणं सांगितली वजन वाढण्याची, पण खरं कारण काय? तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, पैसे नुसते कमवले, खर्चच नाही केले तर काय होणार? आधी खिसा भरतो, मग कपाट भरतो, मग बँक बॅलन्स वाढतो. तसंच चरबीचा तुमचा बॅलन्स वाढतो आणि अंगावर दिसायला लागतो. म्हणून जे लोक अनुवंशिकतेला ब्लेम करतात त्यांच्यासाठी वाक्य आहे की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. तुम्हाला माहिती आहे माणसाच्या शरीरामध्ये XX किंवा XY chromosome असतात आणि तुमच्या कपड्यांचे प्रकार काय, L, M, X, XL असं असतं. म्हणून त्याचा आधार घेऊन इथे जोक असा केला आहे की तुमचं पण लठ्ठपणा अनुवंशिक आहे, इतरांमध्ये XX किंवा XY असतो, तुमच्यामध्ये XL आहे असं त्याला सांगितलं. आता मी माझ्या अध्यापनाच्या कामामध्ये होतो, पण मी इकडे वजन कमी करणे आणि diabetes प्रिव्हेन्शनच्या कामामध्ये कसं काय आलो, त्याची एक स्टोरी आहे. त्याला मी माझे वजनाचे प्रयोग असं म्हणतो. आणि मी जेव्हा हे प्रयोग तुम्हाला सांगेन तेव्हा तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी त्यांना असं वाटेल की सर आपलेच प्रयोग सांगतात, कारण की आपले सगळ्यांचे प्रयोग सारखेच असतात, फार काही वेगळे असू शकत नाहीत. पण या ठिकाणी मी प्रयोग हा शब्द वापरला आहे, लक्षात ठेवा. प्रयोगचा अर्थ काय होतो की आम्ही तुम्हाला सांगितलं की 3 ग्रॅम सोडियम क्लोराईड घ्या, त्याच्यामध्ये 1 मिलीलिटर हायड्रोक्लोरिक ॲसिड टाका, तर ते 3 ग्रॅमच सोडियम क्लोराईड टाकावं लागतं. 2.5 ग्रॅम टाकलं तर रिझल्ट मिळत नाही, रिॲक्शन होत नाही. म्हणून प्रयोग जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ती गोष्ट 100% प्रामाणिकपणे करायला लागते, तरच त्याला प्रयोग म्हणता येतं. आणि मी प्रयोग अशासाठी म्हणतोय की मी जे काही केलं ते 100% प्रामाणिकपणे केलं, त्याच्यामध्ये 19-20 केलं नाही. त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की कुठले प्रयोग सक्सेसफुल झाले आणि कुठले नाही झाले. आपल्यापैकी किती लोकांनी वजन कमी करायचे प्रयत्न केले आहेत? जर हात वर करा. ज्यांचे हात वर झाले नाहीत त्यांचे बहुतेक वर होत नसावेत <laughs> असं मी समजतो. नाही तर आले कशाला असते इथे? हे व्याख्यान ऐकायला आले म्हणजेच काही ना काहीतरी तुम्ही प्रयोग केले असणार नक्कीच. बरं, पहिला प्रयोग केला आणि उद्याच आषाढी एकादशी आहे. पहिला प्रयोग केला, एक दिवस उपास, आठवड्यातून कडक उपास, म्हणजे आषाढी एकादशीसारखं नाही. आपल्याकडे एकादशी दुप्पट खाशी अशी म्हण पडलेली आहे, कारण काही घरांमध्ये आषाढी एकादशीच्या 15 दिवस आधीपासून प्लॅनिंग सुरू झालं, त्या दिवशी काय खायचं ते, रताळे कधी खायचे, बटाट्याचा शिरा कधी खायचा, साबुदाण्याचा वडा कधी खायचा, सगळं प्लॅनिंग चाललेलं आहे. 15 दिवसापासून खरेदी चालू आहे.
पण मी तसा नाही उपवास केला. कडक उपवास म्हणजे कडक उपवास, फक्त म्हणजे दिवसभर काही खायचं नाही, फक्त चहा मात्र प्यायचो मी. कारण आपल्या सगळ्या भारतीय लोकांना काय वाटतं की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगामध्ये दुसरा कुठला. त्यामुळे कोणाकडे गेलात तुम्ही आणि त्यांनी चहा नाही विचारला, तुम्ही म्हणता चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही. मग हा उपवास केला मी, असं हा प्रयोग 1.5 महिना केला जवळपास, आणि वजन केलं तर माझं वजन 2 किलो वाढलेलं होतं. तर मला आश्चर्य वाटलं की उपवास करून वजन कसं काय वाढलं आपलं. मग मी थोडं वाचल्यावर असं लक्षात आलं की स्टार्व्हेशन सिग्नल नावाची कल्पना आहे, उपासमारीचा संदेश. म्हणजे काय, तुमच्या मेंदूचं काम काय की या माणसाला जिवंत ठेवणे कुठल्याही परिस्थितीत, हे आपल्या मेंदूचं पहिलं काम असतं. आणि समजा मेंदूला असं वाटलं की याला आज तर खायला मिळालं पण उद्याचा काही भरोसा नाही, कारण उपास करणाऱ्या माणसांचं विशेषतः जे अडमधडम उपास करतात, आज सोमवार उद्या चतुर्थी परवा काहीतरी, तर मेंदूला जर कन्फ्युजन झालं की आज खायला मिळालं उद्याचा भरोसा नाही, तर मेंदू काय करतो, याला जिवंत ठेवणं आवश्यक आहे. मग जेवढी ऊर्जा मिळेल ती साठवून ठेवतो चरबीच्या रूपात. आणि म्हणून जे लोक असे उपास करतात, तुमच्या ओळखीपाळखीचे, तुम्ही स्वतः करत असाल तर सगळ्यांची पोटं एकदा सुटलेली आहेत. याचं कारण हे स्टार्वेशन सिग्नल. मग हा प्रयोग बंद झाला. मग दुसरा प्रयोग केला, रात्री फक्त फळं खायचे, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फक्त फळं. त्याचा फायदा असा झाला की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. पण महिनाभर केल्यानंतर सुद्धा वजनावर काही त्याचा परिणाम झाला नाही, त्यामुळे तो प्रयोग तिथे थांबला. मग तिसरा प्रयोग केला, एक दिवशी फळं खायचे, दुसऱ्या दिवशी पूर्ण उपास, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. आणि हे असं 3-3 दिवसाचं करत राहायचं सायकल्स. आता रसाहार म्हणजे काय, तुम्हाला गाजर खावंसं वाटलं ते मिक्सरमध्ये फिरवायचं, ते ज्यूस करायचा आणि तो प्यायचा असं. पण हा प्रयोग मला जास्त दिवस काही करता आला नाही, कारण 7-8 दिवसामध्ये माझं पोट बिघडलं, कारण आपल्या शरीराला ते कच्चे पदार्थ पचवायची काही सवय नसते. त्यामुळे हा प्रयोग 10 दिवसामध्ये माझा थांबला. मग नंतरचा एक प्रयोग केला, इंटरनेटवर मला एक डाएट मिळालं, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांनी केलं आहे, हातवर करा. आहेत, समदुःखी लोक आहेत. आता या डाएटमध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त हे 7 दिवस केलं, तुमचं 4 किलो वजन डेफिनेटली कमी होणार. आणि त्यांनी सांगितले की हा प्रयोग हे 7-7 दिवसाचे सायकल आहेत, मध्ये 4-5 दिवस गॅप घ्या आणि तुम्ही किती वेळा करू शकता. मग काय की पहिल्या दिवशी फळं खा, दुसऱ्या दिवशी भाज्या, एक दिवशी भात आणि 6 टोमॅटो, एक दिवशी 6 केळी, अर्धा लिटर दूध, आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, त्याच्यावर एक चीजचा तुकडा आणि एक वाईनचा ग्लास.
वाईनचा ग्लास खायचा, त्यामुळे सेलिब्रेट करा ना. 4 किलो वजन कमी केलं तुमचं आम्ही, अमेरिकन कंपनी, सेलिब्रेट करा. हा डाएट प्लॅन केल्यानंतर 7 दिवसांनी खरंच माझं वजन 4 किलो कमी झालं. मी इतका सुखावून गेलो, म्हटलं अरे आपण उगीच एवढा वेळ वाया घातला 2-4 महिने इकडे तिकडे, आणि आता एकदा अजून केलं, माझं वजन काय 7-8 किलो जास्त झालं होतं फक्त त्या काळात. म्हटलं तेवढं कमी करायसाठी मी करत होतो सगळे उद्योग. मी म्हटलं अजून एकदा करूया, मग कमी होऊन जाईल. मग 4-5 दिवसांनी मला करायचं होतं, पण मला काही गावाला गेलो त्याच्यामुळे 8-10 दिवस ते काही करता नाही आलं. म्हटलं चला आता सोमवारपासून चालू करू. पण पुन्हा वजन काटावर उभा राहिलो, वजन पुन्हा जेवढं होतं आधी तेवढंच आलं होतं. म्हणजे जे 4 किलो मी घालवलं ते पुन्हा 8 दिवसामध्ये जागच्या जागी येऊन पोचलं होतं. ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा अनुभव असाच आहे, कोणाचा वेगळा अनुभव नाही. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग केले. लक्षात घ्या की आयुर्वेद आणि होमिओपॅथी हे दोन्ही चांगल्या पॅथी आहेत आणि मला आयुर्वेदिक डॉक्टर्स आणि होमिओपॅथिक डॉक्टर्स जे त्यांचे त्यांच्या पॅथीची प्रॅक्टिस करतात त्यांच्याविषयी आदर आहे. पण जे दुकानं टाकून बसलेले आहेत वजन कमी करायचे त्यांच्याविषयी माझ्या मनात थोडासा राग आहे. कारण आयुर्वेदाने सांगितलं की माणसं ही सगळी सारखी नाहीत, माणसांचं वर्गीकरण केलेलं आहे वात, पित्त आणि कफ अशा प्रकृतीमध्ये, आणि त्याचे वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन. त्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल की आयुर्वेदातलं एखादं मेडिसिन दिलं की सगळ्यांची वजनं कमी होतील, तर हे आयुर्वेद नाही. होमिओपॅथी तर असं म्हणतं की प्रत्येक माणसाचं एक औषध आहे आणि ते योग्य औषध जर सापडलं तर त्या माणसाचं डोकं दुखायचं पण थांबणार आहे आणि पोट दुखायचं पण थांबणार आहे एकाच औषधाने. याचा अर्थ जर होमिओपॅथिक कोणीतरी तुम्हाला असं कोणीतरी चत्रा सुपर स्पेशालिटी तुम्हाला सकाळी मेसेज करत असेल केस गळण्यासाठी हे घ्या, वजन कमी करण्यासाठी ते घ्या, याचा अर्थ हे होमिओपॅथी नव्हे. पण हेही प्रयोग केले, त्यातून फक्त पैसे गेले, हाती काही लागलं नाही. मग मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं. किती लोकांनी वाचलं आहे? बऱ्याच लोकांनी वाचलं असेल. Don't lose your mind, lose your weight, Kareena कपूरचं पुस्तक. त्या पुस्तकात इतका चांगला सल्ला दिला आहे की जगातल्या सगळ्या लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला दिलेला आहे. काय सल्ला दिला आहे? दर 2-3 तासाला काहीतरी खा, उपाशी राहायचं नाही आणि भूक लागता कामा नये, सारखं काहीतरी खायचं 2-3 तासाला. आता लठ्ठ लोक ते खाऊन खाऊनच लठ्ठ झालाय, त्याला तुम्ही आता ऑफिशियली सांगितलं की खा म्हणून. पण मी म्हटलं ठीक आहे, हे पण करून पाहावं, काय हरकत आहे. मग सकाळी 6:15 उठलं की काहीतरी खायचं, चहा बिस्किटं. मग 7:30 7:45ला काहीतरी पोहे खायचे. कॉलेजला जाण्यापूर्वी उपाशी नको जायला म्हणून ज्यूस तरी प्यायचा. मग कॉलेजला जाताना 3 डबे घेऊन जायचे.
पहिला डबा उघडायचा 11 सव्वा 11 वाजता, त्याच्यामध्ये पोळी, भाजी, चटणी. मग 1:30 1:45ला दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात, वरण, तूप, कोशिंबीर आणि काही गोष्टी. आणि मग 4 वाजता खास डबा उघडायचा, डायटिंगवाला डबा. दुधी भोपळ्याचे 3 फोडी, बीटाचे 2 तुकडे, 1.5 काजू, 2 मनुका. नाही, लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना तुम्ही सांगितलं ना काय हवं ते खा, ते म्हणतात हे काय सल्ला आहे का म्हणतात. मग आम्ही काय सांगतो आजकाल त्यांना सांगतो की काय करा, 7 खारका घ्या, एका रेषेत मांडा, वरच्या 2 काढून टाका, खालच्या 2 काढून टाका, 3 नंबरचा डावा भाग खायचा, 4 नंबरचा उजवा भाग खायचा आणि 5 नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितलं की एवढे खुश होऊन जातात, सर तुमची फी किती म्हणते. मग ते खायचं, पुन्हा 5:30ला घरी आल्यावर खायचं, 7:30ला परत खायचं, 9 सव्वा 9ला जेवण करायचं. चुकून रात्री 1-1:30ला जाग आली तर स्वयंपाकघरात जाऊन बघायचं खायला काय. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या डोक्यात एकच प्रश्न असतो फक्त आता, की आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. मी म्हटलं असं आयुष्य माणसाचं असू शकत नाही की कायम डोक्यात एकच विचार आपल्या, काय खायचं काय खायचं, असं असू शकत नाही. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं की हा आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन इतका चांगला होता की मला काही सोडवला गेला नाही पटकन. मी म्हटलं आपलं काहीतरी चुकत असेल, आपण प्रयोग करून पाहू, म्हणून महिनाभर आणखीन लांबवला. आणि मग 2 महिने वजन केलं तर माझं वजन 3.5 किलो वाढलेलं होतं. आता ते वाढणारच होतं, एवढ्या वेळ खाल्ल्यावर काय होणार आहे. मी एवढे प्रयोग केले, त्याचं फळ काय झालं, एक तर माझं वजन वाढलं, नाहीतर कमी झालं आणि पुन्हा जागच्या जागी येऊन थांबलं.